तर गुड मॉर्निंग, जय भीम सर्वांना. झाला का नाश्ता तुमचा? चहा नाश्ता सगळ्यांचा? आमचा झाला आहे, आता आवरणं चालू आहे. कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा, छान छान. मग तुम्ही मजेत राहशाल तर मग माझा व्हिडिओ बघशाल, लाईक करा, सबस्क्राईब करशाल, नाही का? दुखी राहशाल मग नाही. तर मग इकडे आता मी अथरून उचलते. जय भीम हा सर्वांना, जय भीम. तर मी अथरून उचलते आता. हर्षू आता उठली. माझं झालं बरं, माझा टिफिन झाला. हर्षूचे पप्पा गेले कामावर. आज हर्षिताला सुट्टी होती, सॅटरडेला ऑफ असते, त्यामुळे मग लेट उठली ती, नाही तर रोज लवकरच उठते माझी पोरगी. तर मग मी आता आवरते पसारा, चहा वगैरे झाल्या. आता मग मी घड्या वगैरे उचलते. आम्ही बेडवर नाही झोपत बाबा, बेडवर आम्हाला तीन जणांना जागा नाही पुरत, तर आम्ही खालीच टाकतो,
बेटा आम्ही बसतो,
आम्ही खालीच अंथरून टाकतो त्याच्यामुळे, है ना हर्षू? त्यामुळे आम्ही आम्ही बेडवर फक्त बसतो, है ना.
आम्ही बेडवर बसतोय
ही बघा, तू हर्षूची आठवण येते ना सगळ्यांना.
आणि खाली झोप.
ही बघा हर्षू, हाय कर बेटा, हाय कर, गुड मॉर्निंग कर सगळ्यांना.
हाय, Good morning.
मी आज घरीच आहे म्हणाव. गुड मॉर्निंग, लाईक करा म्हणा, सबस्क्राईब करा, मम्मीच्या चॅनलला सपोर्ट करा,
हा हा
आमच्या चॅनलला सपोर्ट करा म्हणा. तुम्हाला छान वाटतं का म्हणा आमचे व्हिडिओ बघायला, असं सांगायचं.
तुम्हाला माझे काही दाखवा. माझ्याकडे काहीतरी आहे डालसाठी.
हम्म, सरक सरक बेटा, तिथं जायचं नाही.
बघा कंगवा किती क्यूट आहे.
हां, बघून घ्या हर्षिताचा कंगवा वगैरे.
अरे हात दिसतंय का?
अरे काय होऊन गेला?
मी तुम्हाला सगळे सेट दाखवतो.
तिच्याकडे डॉली, मी यात्रेतून तिला डॉली घेऊन दिली होती ना, तिचे सगळे
असं आहे बघा किती छोटूसा आहे. अरे दिसत नाही
असं इकडून असं दाखवायचं, असं दिसत
बघा, माझं तोंडाचं दिसतंय याच्यात.
नाही दिसत.
बघा अजून एक कंगवा आहे, हा छोटूवाला कंगवा आहे
वरती हात करायचा बच्चा, असं वरती.
आणि एक सँडल आहे बघा.
सँडल तेवढ्या भारी भारी त्या डॉलीची. डॉली दाखव ना, डॉली आण.
हा डाली
डॉली खूपच छान डॉली बरं माझ्या हर्षूची.
तिची पायात वरती योगा बी करते. तुम्हाला आवडेल बघा, असे करते ही.
आणि ते खूप हिला हा हा जुता खूपच आवडतो, पण ते जोडी नाही आहे. आता एक स्प्रिंगवाले सँडल दाखवते, नवीन जोडे
ठीक आहे, मग भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय सगळ्यांना. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा, कमेंट पण करा, छान छान कमेंट करा.
बघा. बाय bye.
Bye Bye.
अगल्या ब्लॉगमध्ये दुसरे बी सँडल दाखवाय. Bye bye.
Comment करून सांगा. Bye bye, good morning, take care.